मानवी हक्कांच्या लढ्याचा वारसा पुढे नेण्याचा संकल्प. कर्मवीर ॲडव्होकेट एकनाथरावजी आव्हाड यांची सत्तरवी जयंती उत्साहात साजरी. एकोणीस जानेवारी रोजी मानवी हक्क अभियानचे संस्थापक अध्यक्ष कर्मवीर ॲडव्होकेट एकनाथरावजी आव्हाड यांची सत्तरवी जयंती पाथरी शहरात उत्साहात साजरी करण्यात आली. या जयंती सोहळ्याच्या अध्यक्षस्थानी मानवी हक्क अभियानचे राष्ट्रीय अध्यक्ष प्राध्यापक डॉक्टर मिलिंद नाना आव्हाड होते, तर उद्घाटन ग्रामविकास मंत्रालयाचे माजी सहसचिव माननीय अनिल मोरे यांच्या हस्ते झाले. कार्यक्रमात सेलू नगरपालिकेचे नवनिर्वाचित नगराध्यक्ष मिलिंदभाऊ सावंत, राज्याध्यक्ष डॉक्टर मच्छिंद्र गवाले, कर्मचारी महासंघाचे अध्यक्ष वामनराव सोनवणे यांच्यासह अनेक मान्यवर उपस्थित होते. यावेळी बोलताना प्राध्यापक डॉक्टर मिलिंद आव्हाड म्हणाले, कर्मवीर एकनाथरावजी आव्हाड यांनी एकोणीसशे एकोणनव्वद साली मानवी हक्क अभियानची स्थापना करून वेठबिगारी विरोधात क्रांतिकारी लढा उभारला. हा लढा पुढे नेणे ही आपली सर्वांची जबाबदारी आहे. उद्घाटक अनिल मोरे यांनी शिक्षण हे सर्व आजारांवरील मूळ औषध असल्याचे सांगत पुतळ्यांपेक्षा पुस्तके आणि विचार महत्त्वाचे असल्याचे मत व्यक्त केले. यावेळी महाराष्ट्रातील पन्नास कार्यकर्त्यांना संघर्षशील कार्यकर्ता पुरस्काराने सन्मानित करण्यात आले. तसेच कथा एका अदृश्य संघर्षाच्या आम्ही पाहिलेले जिजा या पुस्तकाचे प्रकाशन मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. जयंती महोत्सव समितीचे आयोजक रघुनाथ कसबे यांनी कार्यक्रमाचे प्रास्ताविक केले, तर सूत्रसंचालन अजय पाथरीकर आणि आभार डॉक्टर भीमाशंकर वेराळे यांनी मानले.
एका कर्मयोग्याची, एका योद्ध्याची, मानवी हक्कासाठी सबंध आयुष्य समर्पित करणाऱ्या नेत्याची, ज्यांचं नाव आहे ॲडव्होकेट एकनाथरावजी आव्हाड यांची सत्तरावी जयंती पाथरीमध्ये त्यांचे चिरंजीव, ज्यांचं नाव संपूर्ण देशामध्ये गाजले जातं, तेही मोठे साहित्यिक आहेत, विचारवंत आहेत, संघर्षशील योद्धा आहेत. जवाहरलाल जे एन यू विद्यापीठामध्ये सिनियर प्रोफेसर आहे. असे माझे मित्र ॲडव्होकेट मिलिंदजी आव्हाड, ज्यांना आम्ही सगळे प्रेमाने नाना म्हणतो, त्यांच्या उपस्थितीमध्ये त्यांच्या शुभ हस्ते अनेक मान्यवरांना पुरस्कार प्रदान करण्यात आले. जिजा आमचं भूषण, जिजा आमचा अभिमान, जिजा आमचा स्वाभिमान. डॉक्टर बाबासाहेबांच्या विचाराने प्रेरित झालेले जिजा हजारो लोकांच्या मनामध्ये, लक्षावधी लोकांच्या मनामध्ये डॉक्टर बाबासाहेबांचा पुरोगामी विचार, विज्ञानवादी विचार, प्रगतिशील विचार आणि क्रांतिकारी विचार पेरला आणि आम्हा सगळ्यांनाही ती वाट दाखवली, समाजाला वाट दाखवली. समाजात वाट लावणारे खूप आहेत, पण वाट दाखवणारे खूप कमी आहेत. जिजांनी आम्हा सगळ्यांना वाट दाखवली आणि त्या जिजांना जिजांचं स्मरण करण्यासाठी माझा मित्र रघुनाथ कसबे मागच्या तीन वर्षापासून इथे जिजांची जयंती आपल्या लाडक्या नानांच्या आशीर्वादानं साजरी करत आहे. मला रघुनाथचाही अभिमान वाटतो आणि नानांचंही कौतुक वाटतं. इथं आज राज्याचे अध्यक्ष, आमचे मित्र सेलूचे नवनूतन नगराध्यक्ष मिलिंद भाऊ, ही सगळी मंडळी आज इथे उपस्थित आहे. आपण सगळे उपस्थित आहात. मित्रांनो, देशाला शिक्षणाशिवाय पर्याय नाही. माझा आज हाच संदेश आहे जिजाच्या जयंतीच्या निमित्तानं. शिक्षण क्रांती अभियान आपण सगळे राबवूया. शिक्षणाच्या माध्यमातून लोकांना शहाणं करूया, जागृत करूया आणि या भारतातल्या सगळ्या लोकांनी शिक्षण घेतल्याशिवाय त्यांच्या आयुष्यात क्रांती होऊ शकत नाही. शिका, संघटित व्हा, संघर्ष करा म्हणणाऱ्या बाबासाहेबांच्या विचाराचा पायीक होण्याची पात्रता आम्हा सगळ्यांच्या अंगी यावी अशी मी बाबासाहेबांच्या आणि गौतम बुद्धाच्या चरणी निश्चितपणे प्रार्थना करतो. आज या सगळ्या महामानवांना, छत्रपती शिवाजी महाराज असतील, महात्मा बसवेश्वर असतील, महात्मा फुले असतील, सावित्रीबाई फुले असतील, छत्रपती शाहू असतील, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, या सर्वात या या देशातलं, या जगातलं सर्वश्रेष्ठ ग्रंथ ज्यांनी लिहिला, ज्याच्यात मानवी हक्क, म्हणजे नाना मला हे म्हणायचंय की मानव हक्क अभियानाचा मूळ ग्रंथच काय असेल देशातला, तर मानव हक्क अभियानाचा हे संविधान हा ग्रंथ आहे. त्याच्यामुळे संविधानाला आपण सगळ्यांनी जपलं पाहिजे, देशात लोकशाही नांदली पाहिजे, माणसांना माणसासारखं जगण्याचा अधिकार मिळाला पाहिजे. यासाठी आम्ही सगळे एकत्र आलेलो आहोत. मानवी हक्क अभियान जिंदाबाद, आमचे जिजा जिंदाबाद. जय भीम.
आज एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी कर्म ॲडव्होकेट एकनाथरावजी आव्हाड यांची सत्तरवी जयंती साजरी पाथरी या शहरामध्ये करत आहोत. या श जयंतीच्या निमित्तानं पाथरी शहरामध्ये जवळपास तीन वर्षापासूनचा हा ही परंपरा आहे. या परंपरेत प्रत्येक वर्षात मानवी हक्क अभियानाच्या कार्यकर्त्यांना ॲडव्होकेट कर्म एकनाथरावजी आव्हाड या नावाने पुरस्कार देऊन त्यांना गौरवण्यात येते, सन्मानित करण्यात येते आणि याच्यापासून त्यांना ऊर्जा निर्माण होते. आणि दुसरी गोष्ट अशी की जे काही आमचे राष्ट्रीय अध्यक्ष आहेत ॲडव्होकेट सॉरी डॉक्टर प्राध्यापक डॉक्टर मिलिंद नाना आव्हाड यांनी जे काही जिजांच्या जीवनावरील एक पुस्तक लिहिलं आहे, त्यांच्या आत्मकथन आहे, काही अनुभव आहेत आणि त्यांनी या पुस्तकामध्ये शेअर केला आणि त्यांनी स्वतः ते लिहिलेलं आहे. त्या पुस्तकाचं प्रकाशन या कार्यक्रमाचे अध्यक्ष ग्रामविकास मंत्री मंत्रालयातील माजी सचिव माननीय अनिल मोरे साहेब यांनी या पुस्तकाचं प्रकाशन केलेलं आहे. अनेक या जयंतीच्या माध्यमातून उपक्रम राबवण्यात आलेले आहेत. तरी <clears throat> या कार्यक्रमाच्या निमित्तानं जवळपास महाराष्ट्रातून कार्यकर्ते आलेले आहेत. मानवी हक्क अभियानाचेच नव्हे तर याच्यामध्ये अनेक दलित चळवळीतील कार्यकर्त्यांनी, ज्या ज्या कार्यकर्त्यांनी जिजांना बा बघितलेलं आहे, जिजांसोबत काम केलेलं आहे, अशा कार्यकर्त्यांनी या ठिकाणी आज पाथरी शहरामध्ये त्यांच्या सत्तरव्या जयंतीनिमित्त आपली हजेरी लावलेली आहे.